आले दत्त गुरु घरा पाट बसाया देईन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुईन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुईन. आले दत्त गुरु घरा पाट बसाया देईन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुईन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुईन. दत्त गुरु देवाला बाई वाहीन फुलहार. दत्त गुरु देवाला बाई वाहीन फुलहार. वाहीन फुलहार देवाचा करीन सत्कार. वाहीन फुलहार देवाचा करीन सत्कार. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. आले दत्त गुरु घरा पाट बसायला देईन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुवीन. दत्त गुरु देवाला माझे त्रिवार वंदन. दत्त गुरु देवाला माझे त्रिवार वंदन. त्रिवार वंदन रूप डोळ्यान पाहीन. त्रिवार वंदन रूप डोळ्यान पाहीन. आले दत्त गुरु घरा पाट बसला देईन. आले दत्त गुरु घरा पाट बसला देईन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुवीन. दत्त गुरु देवाला भक्ती भावाने पूजीन. दत्त गुरु देवाला भक्ती भावाने पूजीन. भक्ती भावाने पूजीन चरणी माथा ठेवीन. भक्ती भावाने पूजीन चरणी माथा मी ठेवीन. आले दत्त गुरु घरा पाट बसला देईन. आले दत्त गुरु घरा पाट बसला देईन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुवीन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुवीन.
हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुईन. हाती तांब्याचं भरण पाय गुरुचे धुईन. धन्यवाद.